नमस्कार. आज श्रीगोंदा शहराचं जी काही पालिकेची निवडणूक आहे याचा प्रचाराचा शेवटचा दिवस आहे आणि आम्ही ज्या दिवशी उमेदवारी जाहीर झाल्या होत्या, जे उमेदवारी जाहीर झाल्यानंतर एक आम्ही माफीनामा काढला होता. म्हणजे प्रत्येक निवडणुकीमध्ये एक जाहीरनामा काढला जातो आणि जनतेला आव्हान केलं जातं, पण यावेळेस आम्ही जनतेची माफी मागितली होती आणि माफी मागत असताना हा आमचा जो माफीनामा होता आम्ही प्रत्येक व्यक्तीला घरोघरी आम्ही पोच केला होता आणि याच्यामध्ये आमचा पहिला मुद्दा होता आणि तो मुद्दा असा होता, आम्हाला माफ करा, आम्ही उमेदवार विकत घेऊ शकत नाही. आज दुर्दैव श्रीगोंद्याचं हे झालेलं आहे, निवडणूक पालिकेची आहे आणि आत्ता चौका चौकात ही चर्चा आहे की अमुक उमेदवार काही पॅकेज दिलं की ह्याला पाठिंबा द्यायला तयार आहे, त्याला पाठिंबा द्यायला तयार आहे. नेमकं चाललंय काय? म्हणजे खरं तर मतदारांनी हा विषय खूप गांभीर्याने घेतला पाहिजे. श्रीगोंदा एक काळ असं होतं की श्रीगोंद्याची राजकीय संस्कृती आणि ह्या राजकीय संस्कृतीचं नगर जिल्हा आदर्श घेत होता आणि नगर जिल्ह्याच्या राजकीय संस्कृतीचा संपूर्ण महाराष्ट्र आदर्श घेत होता आणि ही सगळी परिस्थिती कुठेतरी आता बदलायला लागलेली आहे. नक्कीच उद्याचा दिवस हा श्रीगोंदा शहराच्या दृष्टिकोनातून महत्त्वाचा आहे. आज ही तात्काळ जी प्रेस घेतली, कुठेतरी म्हणजे एक राजकीय क्षेत्रात काम करणारा व्यक्ती आणि ह्या परिसराचा लोकप्रतिनिधी म्हणून मला दुर्दैव असं वाटतं की श्रीगोंद्याचं राजकारण खूप खालच्या पातळीला चाललेलं आहे, हे कुठेतरी थांबलं पाहिजे. अशा प्रकारे आपण लोकशाहीची नुसती थट्टा करत नाही आहे, तर लोकशाहीचा आपण बाजार मांडतोय, हे कुठेतरी थांबलं पाहिजे. जर ह्या उमेदवारांना खरंच डील करायची होती, ह्या उमेदवारांना खरंच कोणता व्यवहार करायचा होता, तर कृपा करून आमच्या मतदारांची ही जी पिळवणूक चालली आहे, मतदारांची जी गेले काही दिवसापासून प्रचारच्या भोंग्याच्या गाड्या फिरतात आहेत आणि प्रत्येक पक्षाच्या, म्हणजे आमच्याही फिरतात आहेत, प्रत्येकाच्या फिरतात आहेत, याच्यातनं मतदारांचा जो काही छळ झालेला आहे, नेमकं काय यातनं आपण साध्य करणार आहोत याचा प्रश्न हा सर्वसामान्य मतदारांना नक्कीच पडणार आहे. पण मी खरं तर ही प्रेस बोलवण्याचं कारणच एक आहे की कितीही परिस्थिती बिकट असली, कितीही दूषित वातावरण झालं असलं तरीसुद्धा म्हणजे तुम्ही पहा, ज्यावेळेस घनदाट अंधार होतो त्याच्यानंतर सूर्योदय हा नक्की होत असतो. त्यामुळे माझी सर्व मतदारांना विनंती आहे, असल्या विचित्र परिस्थितीत सुद्धा आपण सर्वांनी बाहेर पडलं पाहिजे, आपला मतदानाचा हक्क हा बजावला पाहिजे आणि मतदान जास्तीत जास्त प्रमाणात आपण केलं पाहिजे. कारण काय होतं, अशा घटनाक्रम झाल्या तर नक्कीच मतदारांचं मनोबल कुठेतरी खच्चीकरण होतं आणि मग मतदार भविष्यामध्ये किंवा नंतर मतदान करण्यासाठी बाहेर पडत नाहीत. त्यामुळे माझी अशा सर्व मतदारांना विनंती आहे, असल्या घटनांनी आपण कुठेही प्रवृत्त न होता आपण उद्या मतदान जास्तीत जास्त घडावं आणि मतदान करत असताना कोणाला मतदान करायचं आहे याच्यापेक्षा कशासाठी मतदान करायचं आहे, श्रीगोंद्याच्या विकासासाठी करायचं आहे, हा प्रश्न आपण विचारला पाहिजे. विकास कोण करू शकतो? मी आज तुमच्या माध्यमातून कोणताही प्रचार करत नाही, तुमच्या माध्यमातून सर्व मतदारांना एक आव्हान करतोय की आपण बाहेर पडा, मतदान करत असताना योग्य निर्णय घ्या. श्रीगोंद्याला आता कुठेतरी शिस्त लागणं गरजेचं आहे. श्रीगोंद्याला आता कुठेतरी एक सुशासन आणि अनुशासनाची गरज आहे आणि ते देण्याचा आम्ही नक्कीच प्रयत्न करतोय. आपल्याला जो योग्य वाटेल त्याला मतदान करा, पण मतदान करायला बाहेर पडा. धन्यवाद.
खास खबर, विशेष घडामोडीसह आपल्या हक्काच्या SN news one या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. प्रतिनिधी उज्ज्वल उल्लारे, SN news, Shrigonda.